हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी लग्नाची स्टोरी सांगितलेली, त्याला तुम्ही खूप सर्वांनी मस्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर त्याच्यावरतीच काही कमेंट होत्या की प्रेग्नन्सीची स्टोरी सांग. तर स्टोरी तर असं नाही काय, पण माझं मॅटर्निटी शूटचे काही फोटोज आहेत, तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावे आणि काही माझ्या आठवणी तुम्हाला सांगाव्यात. तर बघा, प्रत्येकाची काही ना काही म्हणजे इच्छा असते. माझी सुद्धा खूप इच्छा होती डोहाळ जेवण व्हावं वगैरे वगैरे बरंच काय काय. तर लग्नानंतर सहा महिन्या सहा महिने म्हणजे तीन महिन्यानंतर मी इकडे आले होते. सहा महिने झाले असतील त्यावेळेस, म्हणजे रुद्र होता माझ्या पोटामध्ये राहिला होता. तर त्यावेळेस मला एकोणीसावं वर्ष चालू असेल, रुद्र हां एकोणीसावं विसावं चालू झालं असेल बहुतेक. तर त्यावेळी वीस असतील, वीस वय असेल माझं. आणि मग आता रुद्र चार वर्ष कंप्लीट झाले, म्हणजे मला वीस वर्ष होते त्यावेळेस, वीस वर्ष वय होतं माझं. तर मग सहा महिन्यानंतर आम्हाला इथं होती मी, दमनलाच होते, तेव्हाच आम्हाला समजलं की मी प्रेग्नेंट आहे असं. तर मग ह्यांनी पण आम्ही दोघं पण एकदम खुश झालं होतं. पण बरेच जण म्हणत होते वय कमी आहे, एकोणीसावं I think चालू होतं बहुतेक, कारण लग्न माझं अठरा वर्ष सहा का सात महिने कंप्लीट झाल्यानंतर झालं होतं. आणि मला एकोणीस वर्ष चार पाच महिनेवर झाले असतील त्यावेळेस रुद्र म्हणजे मी प्रेग्नंट होते. डिलिव्हरी झाले त्यावेळेस मला वीस झाले होते बहुतेक, वीस कंप्लीट होते. तर मग असं बरेच जण मला म्हणायचे बरं का त्यावेळेस की नको होऊन देऊ एवढ्या लवकर, थोडंसं लेट विचार करा, कारण लग्न झाल्यानंतर हे पहिले दोन तीन वर्ष असतात ते नवरा बायकोनी मस्त एन्जॉय करायचे असतात वगैरे वगैरे, अशा भरपूर मला म्हणजे लोक बोलायचे. पण आमचं असं ह्या बाबतीत असं काय नव्हतं बरं का. एवढं दिलंय देवाने चांगलं तर उगाच त्याला नाही कशाला म्हणायचं, मग पुन्हा पुढं पोस्टपोन करायचं दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर, उगा असल्या भानगडीत नाही पडायचं. माझं तर पहिल्यापासूनच मत होतं, कारण पहिल्यांदा पहिल्या ह्याला म्हणतात ना खडा लावायचा नसतो पहिल्या ह्याला. तर विमान चालू आहे बरं का, त्यामुळं एकदम आवाज येतो एकाएकीत विमानाचा, तर तेवढं स्किप करा. तर असं म्हणतात ना की पहिल्यांदा जे आपल्याला देवाने दिले ते घ्यावं गोड म्हणून. आणि मग मी माझ्या आईला वगैरे सांगितलं, आम्ही दोघं पण खुश होतो, त्यात काही विषयच नव्हता. आणि मग मला खूप त्रास व्हायला लागला लगेचच. आम्हाला जेव्हा समजलं त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसातच मला इतकं प्रचंड त्रास व्हायला लागला की मला ॲडमिट करावं लागले होते इथंच दमनच्या हॉस्पिटलमध्ये. आणि मग त्यामुळे मग आम्ही गेलो घरी निघून, कारण की इथं खूप ॲडमिट केल्यानंतर मग सगळं कोण करणार ना, ह्यांचं कंपनी हे ते. तरी पण इथं माझ्या मैत्रिणी वग मैत्रिणी होत्या ना, तर त्या पण म्हणजे भरपूर करायच्या, टिफिन आणून दे वगैरे. आणि जरा जास्तच म्हणजे माझी तब्येत बेकार होती बरं का, अगदी पाणी पण पचत नव्हतं. मग घरचे सगळे म्हटले गावाला इकडचं वातावरण चांगलं आहे, आणि माझं कॉलेज पण होतं, त्यामुळे मला जाणं तर भागच होतं.
त्यामुळे मग मी लगेच तिकडे गेले. आणि तिकडे म्हणजे कसं होतं ना, आमचं लग्न झालं त्यावेळेसच छावणी चालू होते. आमच्या घराच्या तिथं समोरच असं भालवडी म्हणून गाव आहे, तिथं छावणी चालू होते. मग माझी आई तिथंच छावणीवरतीच राहायची, का करून खायची. आणि माझ्या वहिनीला पण बाळ झालं होतं त्यावेळेस, तिचं सहा सात महिन्याचं सात आठ महिन्याचं बाळ असेल. तर मग ती घरी होती एकटी, माझे वडील आणि वहिनी घरी असायचे. थोड्याच दिवस नंतर वहिनी पण मग मुंबईला गेली, बाळ थोडं मोठं झाल्याच्या नंतर, कारण की मग तिच्या मुलीची पण शाळा वगैरे होती. तर मग पुन्हा मग मी घरी गेली. मग घरी आता राहायचं कुठं, सासरी राहायचं का बाहेर राहायचं, हा मोठा प्रश्न होता खरं तर. लग्नानंतरचं पहिलं वर्ष ना माझं खूप म्हणजे खूप मुश्किलीचं गेलं असं म्हणावं लागेल. कारण की लग्न झाल्यानंतर लगेचच माझं लग्न झालं आणि लगेच ती छावणी वगैरे बसली. दुष्काळ पडलेला होता त्यावेळेस, पाणीच नव्हतं, छावण्या बसल्या होत्या. मग लग्न झाल्याच्या नंतर मग आता सगळं म्हणायला लागले, म्हणजे सासरी कसं आमच्या घराच्या मागच एस टी येत होती, त्यामुळे मला चाला वगैरे लागत नव्हतं. पण तिकडनं कोणी ओळखीचंच नव्हतं. जर समजा एस टी नाही भेटली किंवा जाताना पण मला एस टी नाही भेटली किंवा लय ले खूपच असं लेट एस टी होती. तिकडच्या पण माझ्या मैत्रिणी होत्या गावातल्या, त्यामुळं मग माझं असं सुरू झालं, तिकडं पंधरा दिवस राहा, इकडं पंधरा दिवस राहा. आणि मला इकडनं बरं वाटायचं माझ्या आईच्या इकडनं, कारण की जवळ होतं आणि सवय पण इकडनं झाली होती. त्यामुळं मग असं घरच्यांचं काय नव्हतं की तू इकडं राहा तिकडं जा, असं काहीच नव्हतं. मग मी काय करायचे, थोडे दिवस तिकडं राहायचे. मग छावणीवर माझी आई होती, मी, माझे वडील आणि माझी वहिनी घरी होतो. मग थोडे दिवस असंच चाललं, दोन दोन चार महिने निघून गेले. मग तिथली छावणी उठली आणि दुसरी तिकडे पळकुटी म्हणून एक गाव आहे पलीकडे, म्हसवडच्या पलीकडे, तिकडे दुसरी छावणी बसली होती. मग तिकडे माझी आई गेली, मग माझी वहिनी पण गेली मुंबईला गेली ती त्यावेळेस. मग आता करायचं काय, मोठा प्रश्न होता त्यावेळेस. त्या ह्यांनी दिलेला पहिल्यांदा जो लग्नाच्या आधी तोच मोबाईल होता माझा त्यावेळेस. पळकुटीच्या छावणीवर गेलो तिकडं, त्यावेळेस तोच होता मोबाईल. आणि मग आता करायचं कसं, त्यावेळेस मला दोन तीन महिने झाले होते बहुतेक, मी प्रेग्नन्सीच्या नंतर दोन तीन दोन तीन महिने तर झाले असतील, हां तीन चार झाले असतील. आणि मग तिकडं होतं. मग पुन्हा तिकडनं इकडं, पुन्हा मग तिकडं आता वा कसं करायचं, घरी कसं मी माझे वडील दोघंच राहाय राहायचो ना घरी. मग आता कसं होणार ना, कसं राहायचं. मग आईचं पण लय हलवायला लागला, तर शेळ्या जनावरं सगळंच तिकडं, कोंबड्या सकट आम्ही सगळं छावणीवर नेलं होतं. हा बाळा, असं की आता आई गेली छावणीवर तिकडं, आणि पळकुटी म्हणजे आमच्या घरापासून भरपूर लांब होतं. आता जाऊन येऊन करणं काही शक्यच नव्हतं ना. आता तिथं जवळ होती छावणी तोपर्यंत माझी आई जाऊन येऊन करायची, नंतर ती तिथंच राहायला गेली, कारण जाऊन येऊन जरा सकाळी लवकर उठून धारा बिरा काढाव्या लागतात ना. आता किती लवकर उठते ती, म्हणजे मला जसं कळतंय तसं ती तर पाच वाजता, सव्वा पाच, कधी कधी साडेचारलाच उठत असती. एवढ्या लवकर उठून तिचं सहा वाजेपर्यंत शानगान वगैरे काढती, आणि मग त्याच्यानंतर ते चहा वगैरे हे त्या गोष्टी सगळं. आणि मग मी आता करायचं काय, मग माझी आई म्हटली जर तिकडं सगळेच म्हणजे आमच्याकडची जेवढी पण लोकं छावणीवर होती ना जनावरं घेऊन गेलेली, ती सगळी तिथं प्रॉपर छावणीवरच राहायची पाल ठोकून. मग तिथं आम्ही पण आपलं छोटंसं आमचं पाल ठोकलं होतं आणि असे पुढं जनावरं या साईडला शेळ्या बांधायचो.
तिथंच कोंबड्याचं खुरडं पण होतं. आणि मागं मग आंघोळीसाठी आम्ही असं छोटंसं बांधलं होतं. ज्यांनी ज्यांनी तिकडे राहिले त्यांना माहीतच असेल. आणि मग आता मग काय व्हायचं, सकाळीचं आई सगळं करायची, वडील मग कधी शेळ्याकडे जा किंवा घर जनावरांचं बघायचं तिथंच वडील, आणि आई जायची शेळ्याकडे, आई तिकडनं यायची मग माघारी शेळ्या घेऊन संध्याकाळी पुन्हा जनावरांचं करायची. आणि मग आता माझं काय, तर मी सकाळी जायची तर तिकडनं म्हसवड म्हणजे खूपच जवळ होतं, माझं जे कॉलेज होतं ना भरपूरच जवळ होतं. मग माझे वडील मला सकाळी गाडीवर सोडून यायचे आणि मग संध्याकाळी पण ते न्यायला यायचे किंवा मग मी अशीच एस टीनं वगैरे जायची छावणीवरती, असं करायला लागले. मग तिथं छावणीवरती माझा तो मोबाईल पाण्यात पडला, पहिलावाला होता ना तो. आणि मग नंतर बऱ्याच दिवस नव्हता माझ्याकडे मोबाईल, मग ह्यांनी नंतर दुसरा मला घेऊन दिला होता. आणि त्यावेळेस मी प्रेग्नंटच होती, रुद्र होता माझ्या पोटामध्ये. मग आमचं असंच रुटीन सुरू राहिलं, असंच कंटिन्यू हेच. आई दिवसभर शाळेकडे जायची, सकाळ संध्याकाळ जर्शांचं करायची, मग चारा तिथं ती डेपो चारा वगैरे वाटायची, तसलं काम मग कधी माझ्याकडे यायचं. मग मला तर एवढं वजं उचलून देत नव्हती माझी आई. मग माझे वडील ते चारा घेणं, हे करणं, ऊस तोडणं, ते कुट्टा करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते करायला लागले. आणि मग आमचं आयुष्य असं सुरू राहिलं, दोन चार महिने असं सुरू राहिलं. आणि मग पडला पाऊस, आणि पाऊस पडल्यानंतर मग आम्ही घरी आलो. त्यानंतर तेव्हा मी काय तर सहा महिने झाले असतील मला, सहाच्या आसपास असतील. मग त्याच्यानंतर आम्ही घरी आलो तर इतकी खूप बिकट अवस्था होती माझी ती, कोणच प्रेग्नन्सीमध्ये छावणीवरती नसेल राहिलं, मी राहिली बाबा छावणीवरती. आणि खूप वाईट म्हणजे ते दिवस होते, खूप म्हणजे बरेच वाईट होते ते दिवस, पण ठीक आहे. पण खरं सांगू लय मजा यायची छावणीवरती, लय मजा यायची. काहीच काय नसतं ना, चूल होती पुढं, आईच करायची स्वयंपाक वगैरे. मला काय स्वयंपाक बिपाक ती नव्हती करायला लावत, कारण मला ती वासच सहन होत नव्हता. आणि मी ते छावणीवर वाकायची, इकडे तिकडे उलट्या करायची, सगळं मला म्हणायचे किती उलट्या उलट्या होतात पुरीला, किती उलट्या, दवाखाना दाखवा. तर दवाखाना चालूच होता, बाबर हॉस्पिटलमधून म्हणून आहे म्हसवडला, तिथं माझं ट्रीटमेंट चालू होती. आणि मग चार सहा का पाच महिने झाले असेल तेव्हा मग आम्ही पाऊस पडल्यावर घरी आलो. मग घरी आल्यानंतर मग निवांत घरीच राहिलो. मग पुन्हा माझं कॉलेज सुरूच, कॉलेज तर सुरूच होतं. मी काय दिवसभर छावणीवर राहत नव्हते, दिवसभर कॉलेजला, सकाळ संध्याकाळ फक्त तिथं छावणीवर आईवडिलांसोबत. आणि मग माझे आईवडील बाहेर झोपायचे, मी पालात झोपायची. तर तिथं गरम वगैरे व्हायचं, पण काय आता ऑप्शन नव्हता दुसरा. मी पालाच्या तोंडाला झोपायची, माझे आईवडील बाहेर झोपायचे, असं चालायचं. आणि मग झालं असंच सुरू राहिलं. मग मला सातवा महिना लागला होता आणि त्यावेळेस नेमका नोव्हेंबर महिना चालू होता. मग सातवा नाही आठवा होता, नोव्हेंबरमध्ये आठवा होता बहुतेक. आणि मग त्यावेळेस मग मी इकडं आली, आमची ॲनिव्हर्सरी असते तीन नोव्हेंबरला, त्यावेळेस मग मी सासरी गेलेली त्यावेळेस, कारण हे आले होते, ह्यांनी मला घेऊन गेले होते, कारण आम्ही ठरवलं होतं थोडं का होईना पण शूट करायचं फोटो. तर छावणी बसलेली, दुष्काळ पडलेला, पैसा पाण्याचा काही एक पत्ता नव्हता. आणि तीच आमची सेम प्रोसेस, सेमच तसंच होतं सासरीसुद्धा. त्यामुळं इच्छा असूनही डोहाळ जेवण कर करता नाही आलं, माझं पण नाही झालं, माझ्या बहिणींचं पण नाही झालं, माझ्या जाऊबाईंचं पण नाही झालं, माझं पण नाही झालं. असं म्हणजे कोणाचंच नाही. थोडक्यात परिस्थिती तशी होती. चांगलं असतं तर नक्कीच केलं असतं. काय पैसे असल्यावर काय कुणाला करू वाटत नाही, सगळेच हाऊसमौस करतात. मग आता करायचं काय, मग ठरवलं की आपलं नॉर्मल फोटोशूट करायचं आपलं असंच. मग त्यावेळेस ते आले होते, तेव्हा त्या पहिल्या ॲनिव्हर्सरीला मला त्यांनी पहिली साडी घेतली होती, ती तुम्हाला तुम्हाला ती दाखवली, ती पहिली साडी त्यांनी मला घेतली होती पहिल्या ॲनिव्हर्सरीला. आणि मग ते आले, मग आता फोटो काढायला सुद्धा बाहेर आम्ही विचारलं होतं स्टुडिओमध्ये, तर पाच हजार सहा हजार असे सांगायचे. मग आता एवढं फक्त फोटो काढायला चार पाच फोटो काढायला एवढे पैसे म्हणजे नको वाटायला लागलं ना, इतके पैसे द्यायचे. मग आमचा फोटोग्राफर घरचाच, म्हणजे माझ्या चुलत जाऊबाईंचा मुलगा आहे, बाराजे फोटोग्राफर म्हणून तुम्ही ऐकलं असेल, जर जे माळशिरसचे वगैरे आहेत ना, त्यांचं मोठं फोटो स्टुडिओ आहे. त्यावेळेस ते नवीन होते, एवढे छान फोटो काढता येत नव्हते त्यांना. आपलं नॉर्मल आपली फोटो कॅमेरा होता बारकासा, ते आपले काढायला शिकत होते त्यावेळेस, ते त्यांचं शिकायचं चालू होतं. आता खूप मोठे फोटोग्राफर झाले ते. जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायचे असतील ना, माळशिरसमध्येच त्यांचा आहे शॉप, दुकान. तर मग त्यांनी आपलं असंच आम्हाला तिथं गार्डनमध्ये नेलं आणि मी कॉलेजला गेली होती, कॉलेजच्याच कपड्यावर होती. कॉलेजमधनंच आम्ही तिकडे गेलो होतो गेलो होतो कॉलेजच्याच कपड्यावर होते. हे मला कॉलेजमध्ये घ्यायला आले होते आणि कॉलेजचा नॉर्मल आपला पिंक कलरचा ड्रेस तोच होता. मग ते म्हटले चला आपलं फोटो तरी काढू. म्हणजे मला थोडं थोडं मोबाईलवरती बघून माहीत होतं असं मॅटर्निटी शूट वगैरे असले शब्द ऐकून ऐकून होते, पण ते कसं करतात काय करतात काहीच माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस माझ्या मग एकाही मैत्रिणीचं लग्न झालं नव्हतं की तिनं माझ्यासोबत एक्सपिरियन्स शेअर करावा की असं कर तसं कर, काहीच माहीत नव्हतं. आणि मग असं म्हणजे कोणत्याच मैत्रिणीचं माझ्या लग्न नव्हतं झालं, त्यामुळे मग मला कोणी नाही तर मग त्यांनी जर त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी मला सांगितलं असतं नेटचा ड्रेस घाल, कारण मॅटर्निटी शूटमध्ये असे नेटचे भरे भरे ड्रेस मोठे वन पीस मस्त दिसतात, पण माझं तसं नव्हतं झालं. आम्ही आपलं नॉर्मलच फोटो काढले जाऊन गार्डनमध्ये, पण तेवढंच एक आठवण म्हणून तरी राहिली, आठवण तरी झाली ना तेवढीच एक. आणि मग त्यानंतर मग ते गेले माघारी पुन्हा दमणला, इकडं पुन्हा ते रिटर्न आले इकडं. आणि मग तीन फेब्रुवारीला माझी डिलिव्हरी झाली. तर आज दुपारी माझं असं काही डिलिव्हरीच नव्हतं, आठवा महिना संपलाच होता, नववा चालू झालता, म्हणून आम्ही आणि ह्याला गेलो होतो सोनोग्राफी करायला. नवव्या महिन्याची सोनोग्राफी जी असते ना ती करायला गेलो होतो मी आणि माझे वडील दोघं. माझे वडील बाहेर बसले होते, मी डॉक्टरपाशी गेलो, नुसतं काय धडधड धडधड करत होतं. डॉक्टरने माझी सोनोग्राफी केली, मॅडम होत्या डॉक्टर मॅडम, खूप चांगल्या डॉक्टर आहेत बरं का, जे पण म्हसवड तिकडच्या आसपास साताऱ्यातले आहेत ना त्यांना सांगते, बाबर हॉस्पिटल खूप चांगलं आहे. म्हणजे तिथं ना किती पण तुमची तब्येत लो असू द्या काय पण असू द्या, तरी पण नॉर्मल डिलिव्हरीची खूप म्हणजे गॅरंटी देतात ते की नॉर्मलच होणार डिलिव्हरी असं म्हणजे सांगतात बरं का ते. आणि मग मला आतमध्ये नेलं, सोनोग्राफी केली, मग त्यांनी सांगितलं की पिशवीचं तोंड उघडलंय. आणि पिशवीचं तोंड उघडण्याचं मेन माझं महत्त्वाचं कारण म्हणजे माझे वडील बरं का, कारण ना मला इतकं काम करायला लावायचे म्हणजे खूप काम. असं आता बरेच जण म्हणतात की प्रेग्नन्सी म्हणजे खूपच बेड रेस्ट आणि हे असलं तसलं तसलं, तर माझ्या बाबतीत काहीच नव्हतं. माझी किती वीक होते मी, तरी पण तसलं बेड रेस्ट बेड रेस्ट तसलं काहीच नव्हतं. माझी आई मला स्वयंपाक नव्हती करायला लावत, कारण मला वास सहन होत नव्हता. पण ती शेणघाण माझ्या आई दिवसभर रानात जायची, मग मी कॉलेजवरनं यायची, कॉलेजलाच होती बरं का. डिलिव्हरीच्या आदल्या दिवशीच माझा पेपर होता. डिलिव्हरीच्या दिवशीचा पेपर दोन, डिलिव्हरी दिवशी एक होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एक होता. त्या दोन पेपरला माझ्या ॲबसेंटी लागली होती, त्यामुळे मला ती एक्झाम डबल द्यावी लागली होती ते पेपर. तर आणि मग असंच झालं, काय सांगत होती, मग असं माझी आई आई तर रानात जायची शेळ्या घेऊन, ती तिचं कंटिन्यू आयुष्य ती शेळ्याकडेच असते, दिवसभर शेळ्याकडे असते, सकाळ संध्या सकाळ संध्याकाळ. मग जरशांचं, मग ती आल्यानंतर सगळं करणार, स्वयंपाक पण तीच करणार, सगळं तीच करणार. मग मी काय करायचं, मग माझे वडील मला शेणाच्या पाट्या उचलायला लावायचे, म्हणायचे शे किती गच गच भरलेलं शेण मी झाडायची, तुम सांगते मी किती झाडत होती माहीत आहे. मग मला एक दीड तास तरी ती बाहेरचं पूर्ण अंगण झाडायला लागायचं, कारण आमच्या तीन चार जर्शा आहेत. मग तीन चार जर्शा वेगळ्या वेगळ्या आम्ही झाडाला असं बांधतो, तर ते सगळं झाडायचं, पाठीत शेण भरायचं, पुन्हा ते पाठीनं उकरड्यावर टाकायचे. हे सगळं काम माझ्याकडं नाही, माझे वडील करायचे, पण ते मला जबरदस्ती करायला लावायचे, कारण त्यांना पण माहीत होतं काम केल्याशिवाय चांगली प्रसूती होत नाही असं म्हणतात ना, डिलिव्हरी होत नाही असं. मग ते मला खूप काम करायला सांगायची. आणि एवढंच नव्हतं तर चालत जायचे. सगळेजण म्हणायचे गावातले वस्तीवरचे की वडिलांकडे गाडी आहे तर सकाळ संध्याकाळ पुरीला सोडायला काय होतंय, किती लांब चालत जाते, तीन साडेतीन किलोमीटरचं अंतर असं म्हणायचे. पण माझ्या म्हणजे माझे वडील म्हणायचे चालतच जाऊ द्या, चालत गेलेलं चांगलं आहे, तिचा व्यायाम होतोय वगैरे वगैरे असं म्हणजे म्हणायचे. गाडीवर जा. आणि मला गाडीवर मुळात नको वाटायचं जायला, चालतच बरं वाटायचं, कारण ना गाडीवर ते आमच्याकडचे रस्ते म्हणजे नुसतं ते खडखड खडखड इतकाच पोटाला हादरे बसायचे. मग मी आपल्या आरामात चालत जायची, थोडं लवकर निघायचे, एक तास दीड तास भले चालायला लागू दे, एक सव्वा तास लागायचं मला एस टी स्टँडपर्यंत पोहोचेपर्यंत. निवांत जायचे हळू आरामात निवांत जायची, जास्त ही नाही. आणि मग संध्याकाळी एका दिवशी कंटाळा आला तर मग माझ्या वडिलांना फोन करायची, ते मला न्यायला यायचं. असंच रुटीन सुरू होतं दोन चार महिने, दोन तीन महिने शेवटचे मी असंच चालू होतं. मला सात महिन्यापर्यंत नव्हतं बरं का इतकं काम करायला सांगत, पण सातच्या नंतर मला माझ्या वडिलांनी लय काम करायला सांगितलं. मग हॉस्पिटलमध्ये सांगितलं डॉक्टरने की पिशवीचं तोंड उघडलंय वगैरे. आणि नववा महिना लागून चार पाचच दिवस झालते, जास्त दिवस नव्हते झाले. आणि मग आता काय, मग ऑप्शनच नव्हता. मग मी ह्यांना फोन केला इकडं. त्यावेळेस म्हणजे ना म्हणजे मला काय पण असू द्या, मला ह्यांना सांगायचंच असतं, रुद्राच्या पप्पाला काय पण असू द्या. मी तिथं सांगितलं, मला ॲडमिट करायला सांगितलं ना डॉक्टरने डॉक्टरने पहिल्यांदा मी आईला फोन केला आणि इतकी रडली, आई तू लवकर घरी इथं ये, आई तू लवकर इथं ये. मी आता जरी गेली ना, आमचा असा विषय सुरू असला ना तरी ती मला म्हणत असते कशी ओरडत होती, तो आल्याशिवाय ॲडमिट नाही होणार, तो आल्याशिवाय. मला लय आता ती म्हणजे हे करते माझी आई. तर मग मी स सांगितलं पहिल्यांदा मला आपल्याला किती भीती वाटते, नसला अनुभव पण नसतो. मग मी सांगितलं जोपर्यंत आई इथे येत नाही तोपर्यंत मी ॲडमिटच होणार नाही. मग माझे वडील घरी गेले, आईला घेऊन आले, तसलं ते रगा बिगा बाळूते बिळूते सगळं घेऊन आले ना, आईला घेऊन आले. मग मला ॲडमिट केलं. मग वडील घरी गेले, आईच तिथे थांबली. मग मी लगेचच ह्यांना फोन करून सांगितलं असं असं. फर्स्ट शिफ्ट करून आले होते चार वाजता, साडेतीन वाजता. चारला मी त्यांना हे दन म्हणजे एकदम खतरनाक न्यूज दिली. लगेचच ते ट्रेनला बसले आणि पहाटेच्या साडेचार वाजता पावणे पाचला ते हॉस्पिटलमध्ये हजर होते पहाटेच्या.
खूप म्हणजे इतकं पहाटे पहाटे आले होते, म्हणजे खूप म्हणजे केअर करतात असं नाही बरं का, केअर नाही करत, खूप केअर करतात ते पण. आणि मग पहाटे पावणे पाचला आलते. मग तेवढं तोपर्यंत संध्याकाळपर्यंत लगेच माझ्या वडिलांनी सासूबाईंना वगैरे पण सांगितलं. मग त्या पण आल्या हॉस्पिटलमध्ये. मग रात्रभर माझं ते पोटात दुखणं सुरूच होतं, तर पोटातच दुखत नव्हतं, फक्त ॲडमिट केलं होतं पिशवीचं तोंड उघडले म्हणून असं झालं होतं. आणि मग त्यांनी मग औषधं गोळ्या द्यायला चालू केलं. मग आपोआपच म्हणजे पोटात दुखायला लागलं, इतकं पोटात दुखलं होतं भयानक. आज चार वाजता ॲडमिट केलं होतं, दुसऱ्या दिवशी तीन वाजून पाच मिनिटांनी माझी डिलिव्हरी झाली होती. हे पण होते, मग हे तर माझा हातच धरून बसले होते, ह्यांना तर बघवतच नव्हतं. माझी आई त्यांच्याकडे बघायची आणि ते दुसरीकडेच बघायचे, त्यांना बघवतच नव्हतं मी जे रडत होते ते, अजिबात म्हणजे नकोच वाटत होते त्यांना. आणि मग ते बाहेरच थांबायचे, आतच यायचे नाही. मग असंच झालं. त्याच्यानंतर मग सगळ्यांना मी इतकी ओरडायची की मी म्हणायची माझं सिजर करा, मला नॉर्मल डिलिव्हरी नको आहे, मला खूप त्रास होतो, इतकं पोटात दुखत होतं. ब- चोवीस तास सहन करणं म्हणजे खूप जास्त आहे बरं का, चोवीस तास म्हणजे थोडं नाही आहे. पोटात दुखणं एवढं नाही सहन होत. सुरुवातीला कमी दुखत होतं, पण सकाळच्या दहा वाजतानंतर त्यांनी इंजेक्शन का काय दिलं होतं, सु- सकाळच्या दहाला इतकं दुखायला लागलं की बारा वाजेपर्यंत मी कसं तरी सहन केलं, बारा एक वाजेपर्यंत. नंतर तर माझी ती ओरडायची पण अशक्तता संपली होती, मी अशी झोपूनच पडूनच होती. पण ते डॉक्टरनं मला आम्हाला पूर्ण गॅरंटी दिली होती की नॉर्मल डिलिव्हरी होईल. आणि मी ओरडायची माझं सिजर करा, नॉर्मल करू नका, लय दुखतंय लय दुखतंय अशी ओरडायची. पण माझी आई म्हणतात ना, जोपर्यंत खरं असं म्हणजे आई असायलाच पाहिजे, प्रत्येक पुरीला आई मात्र असायलाच पाहिजे बरं का. अं, कारण ना तिनं सांगितलं, ह्यांचं ह्यांचं पण चालू होतं का, ती म्हणती तर करा तिचं सिजर, किती दुखतंय तिला, हे म्हणायला लागले. ते दोघंच होते, माझ्या आई आणि तेच होते दोघं. मग आई म्हणली नाही नाही सिजर नाही करायचं, दुखू दे दुखलं तर, सिजर नाही करायचं, दुखू दे दुखलं तर. आणि ह्यांचं मग हे तर गपच बसले, आता माझ्या सगळे हे किती भांडणार ना. आणि मग ह्या दोघांच्या इकडे सुरू होतं. आणि मग काय किती दुखावलं आहे ना, पण शेवटी मग झाली नॉर्मल डिलिव्हरी. तर अशी छोटीशी होती माझी जर्नी. आणि मग माम समजलं की मुलगा झालाय वगैरे, तिथंच लगेच हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना. आणि मी इतकी म्हणजे बा सगळ्यांना वाटत होतं की मी जर डिलिव्हरी झाली तर बेशुद्ध पडेल, पण तसं काय झालं नाही. कारण ना डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी तिथंच डॉक्टरांना लगेच विचारते काय झालंय, मुलगा का मुलगी आहे? ते आपल्या साईडला नाही का असं बाळ उलटं करतात तसं करत होती. आणि माझं लगेच दुखायचं राहिलं तिसरीकडं, आणि मी लगेच मुलगा आहे का मुलगी आहे तर डॉक्टरला विचारत होती. मी सगळं बघितलं, रुद्रला कसं तिकडच्या असं ताट ह्याच्यामध्ये ते नुसतं का ठेवायचं त्याच्यामध्ये ठेवलं, कसं पुसलं, सगळं बघत होती मी ते, आणि सगळं दिसत होतं. आणि घड्याळ पण इकडं असं समोरच एक्झॅक्ट माझ्या लावलं होतं, मला लगेचच कळलं. तीन वाजून पाचचा ठोका पडत बरोबर पडला आणि तेव्हाच रुद्राचा म्हणजे जन्मला होता. माझं लक्ष तिकडंच होतं घड्याळाकडे. <laughs> तुम्ही म्हणाला तर पोटात पण दुखत होतं ना, घड्याळाकडे लक्ष होतं, तर समोरच घड्याळ होतं त्यामुळे दिसत होतं. मग मी म्हणजे खूप खुश झाली होती. खरं तर मला जेव्हा पण मी म्हणजे प्रेग्नंट राहिले तेव्हापासून मी मला वाटत होतं मला मुलगी व्हावी मुलगी व्हावी, कारण मला मुली खूप आवडतात. पण काय नाही, जे नशिबात असतं ते होतं. आणि काय नाही, मुलगा हो मुलगी हो आपण खुशीच असतो. पण मला मुलगी पाहिजे होती. मी आधी छोटीशी एवढीशी फ्रॉक पण घेऊन ठेवली होती तिच्यासाठी आधी प्रेग्नंट होती त्यावेळेस. पण तीच फ्रॉक मी नंतर ह्याला घालून ह्याचे फोटो काढले होते मुलीचे, मुलगी बनवून. आणि मग सगळ्यांना समजलं आणि सगळ्यांना कळल्या कळल्या लगेच कॉलेजमध्ये पेपर देऊन माझे मित्रमंडळी सगळी दहा बारा वीस जण आले हॉस्पिटलमध्ये मला बघायला त्याच दिवशी, बाळ ज्या दिवशी झालं ना त्या दिवशी. आणि सगळ्यांनी एक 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 करून त्या बाळासोबत फोटो काढला, रुद्रसोबत. सगळ्यांच्या मेमरीज माझ्याकडे अजून आहेत, जे जे आले होते ना कॉलेजमधून तिथं त्या सगळ्यांचे. आणि मग ह्याच्यामध्ये माझे दोन तीन महिने म्हणजे कॉलेजचे गेले, नव्हते जाऊ शकत ना. आणि किती माझं नशीब तर जोरावर होतं का वाईट होतं म्हणा. फेब्रुवारीमध्ये रुद्र झाला आणि लगेच मार्च का एप्रिलमध्ये लॉकडाऊन झालं. मग माझं ती परीक्षा होती ना जी ॲबसेंटी लागली होती, ती परीक्षा पण ऑनलाईनच झाली. आणि नस नंतर दुसरी सेमिस्टर होती, ती सेमिस्टर पण. तर हे असं होतं थोडक्यात. आणि मग अशा प्रकारे रुद्र आमच्या आयुष्यात आला. तर ह्याच्यानंतर आता मी तुम्हाला माझे मॅटर्निटीचे जे फोटो होते ना शूटचे ते दाखवते, कसे आहेत मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.